लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आकाशात झेपावणारे पतंग हे अधिक उंचावर गेले पाहिजे. हे सर्व आपल्याच लोकांचे पतंग आहे. हे पतंग कापण्याचा प्रश्नच येत नाही. मात्र येणाऱ्या निवडणुकीत जे आपल्यासमोर विरोधक असेल त्यांचा पतंग या मतदारसंघातील जनतेच्या बळावर नक्कीच कापू, अशी प्रतिक्रिया राज्याचे अन्न, नागरी आणि पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री chhgan bhujbal यांनी दिलेली आहे. मकर संक्रांतीच्या निमित्तानं येवला येथे आयोजित पतंग उत्सवात मंत्री chhgan bhujbal यांनी आज हजेरी लावली. यावेळी त्यांनी पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद लुटलेला आहे. यावेळी त्यांनी उपस्थित सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. गेल्या निवडणुकीमध्ये अनेक लोक आपल्या विरोधात उभे राहिले होते. येवल्याच्या जनतेनं मात्र त्यांचा दोर कापला. येणाऱ्या निवडणुकीत ज्यांची इच्छा आहे त्यांनी विरोधात लढावं, मतदारसंघातील जनता त्यांना घरचा रस्ता दाखवेल, असा खोचक टोला त्यांनी विरोधकांना यावेळी लगावला. तसेच जनतेच्या विश्वासाचा धागा पक्का असल्यानं माझा धागा हा कायम राहणार आहे, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर मकर संक्रांतीच्या निमित्तानं आज येवला येथील कार्यालयात मंत्री chhgan bhujbal यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तिळगुळ देखील वाटप केले. यावेळी त्यांनी सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी चित्रकार संतोष राऊळ यांनी मंत्री chhgan bhujbal यांना त्यांचे चित्र रेखाटलेला पतंग भेट म्हणून दिला. तुषार ढेपले, nashik news, Yeola.